लाडकी बहीण योजना संदर्भात आत्ताची सर्वात मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेतील सर्व महिलांची लाभार्थी यादी पुन्हा तपासली जाते. याआधी अनेक महिलांना लाभ मिळाला असून अशा महिलांना आता पुढील हप्त्यासाठी अपात्र करण्यात आलंय. आपण लाडकी बहीण संदर्भात मोठी अपडेट पाहतोय. लाडकी बहीण योजनेत आता नवीन बदल करण्यात येतोय. राज्यात महिलांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना होय. लाडकी बहीण योजना निवडणुका सुरू झाल्यापासून मोठ्या प्रमाणात चर्चेत आली आहे. या योजनेत लाभार्थ्यांना अधिक रक्कम देण्याची घोषणा करण्यात आली असून निवडणुकीत महायुती सरकारनं लाडकी बहीण योजनेत पंधराशे रुपये ऐवजी आता एकवीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये देण्यात येणार असल्याच्या घोषणा केल्या. परंतु हे होत असतानाच काही लाभार्थ्यांच्या लाभावर संकट निर्माण झालंय. आता काही महिलांना आपला हप्त्यापासून मुकावं लागणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्ज प्रक्रिया लाभार्थ्यांना विचारण्यात येत आहेत की ते इतर कोणत्याही शासकीय योजनेचे लाभार्थी आहेत का? सरकारच्या नव्या नियमानुसार जर लाभार्थ्यांनी पूर्वी इतर योजनांचा लाभ घेतला असेल, विशेषतः ज्यांची रक्कम पंधराशे पेक्षा कमी असेल, तर त्यांना उर्वरित रक्कम देण्यात येईल किंवा या योजनेचा लाभ दिला जाईल. सध्या या योजनेचा लाभ घेताना डीबीटी अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीचा वापर केला जातोय, ज्यामुळे आधार वापरून लाभाचं वितरण होत आहे. महिलांनी लाडकी बहीण योजनेत नोंदणी केली आहे आणि इतर निराधार योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांच्या नावावर आता इतर योजनांचे लाभार्थी असल्याचं दर्शवलं जात आहे.